स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, कश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
शिराळा पाटण तालुक्यातील वंचित गावांना हक्काचे पाणी मिळण्यासाठी श्रमिक मुक्ती दलाच्या वतीने बेमुदत ठिय्या आंदोलन सुरूच. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील तसेच कराड दक्षिण पाटण तालुक्यातील शेतकऱ्यांचे गुढे पाचगणी पठारासह शेतीला पाणी मिळण्यासाठी श्रमिक मुक्ती दलाच्या वतीने मणदूर येथील हुतात्मा स्मारक येथे गेल्या चार दिवसापासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरूच आहे. चौथ्या दिवशी शिराळा तहसीलदार श्यामला खोत पाटील, प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. यावेळी डॉक्टर भारत पाटणकर म्हणाले, दरवर्षी या ठिकाणी दोन हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो, परंतु उन्हाळ्यात प्यायला पाणी नसते. मुंबईला हमाली केल्याशिवाय येथील माणूस जगू शकत नाही. जर पाणी मिळाले तर ते परत येऊन शेती करतील व समाधानाने जगतील. बायका पोरे गावाकडे ठेवून पिढ्यानपिढ्या हेच चालत आले आहे. हे असले जगणे आम्ही किती दिवस सहन करणार? ही परिस्थिती बदलली पाहिजे. यासाठी शेतीला पाणी मिळाले पाहिजे. हा लढा पाणी मिळण्यासाठी आहे. हा लढा जीवन सुखी करून स्वाभिमानाने जगण्यासाठी हे आंदोलन आहे. टेंभू, ताकारी, म्हैसाळ या योजनांनी शेकडो मीटर उंचीवर पाणी उचलले आहे, तर या ठिकाणी का उचलले जात नाही? हे पाणी उचलण्याची मान्यता मिळाल्याशिवाय आंदोलन थांबवले जाणार नाही.
मोर्चाच्या पहिल्या दिवशी ज्या योजना करणं आवश्यक आहे आणि त्यांना मंजुरी मिळणं आवश्यक आहे असं त्या दिवशीच्या इतिवृत्तामध्ये जे आलेलं आहे त्याची परिपूर्ती व्हायची झाली तर मंत्रालयातच बैठक होऊन धोरणात्मक निर्णय व्हायला पाहिजे होता. त्या दृष्टीनं आता बारा तारखेला मंत्रालयामध्ये लाभक्षेत्र विकासाच्या सचिवांच्या बरोबर बैठक आहे या बाबतीमध्ये आणि इतर काही विषय त्यामध्ये आहेत आणि त्या बैठकीमध्ये या बाबतीतला निर्णय हा प्राथमिकदृष्ट्या होईल आणि तो निर्णय पक्का करण्याचं काम त्याच्याही वरिष्ठ जे सेक्रेटरी आहेत, प्रधान सचिव जलसंपदा, त्यांच्याबरोबर आणखी बैठक व्हावी लागेल आणि या दृष्टीने आता एक पुढचं पाऊल हे बारा तारखेला पडणार आहे आणि हे आंदोलन चालूच राहणार आहे, कारण जोपर्यंत पैशाच्या मंजुरीसह तांत्रिक मंजुरी तत्वता मंजुरीच्या पुढे जाऊन आपल्याला मिळाल्याशिवाय पुढे जर आपण थांबलो तर आम्हाला का पुन्हा एकदा फसवल्यासारखं होईल असं लोकांची भावना आहे. त्यामुळे लोक काही थांबणार नाहीत. लोक सगळी शेवटपर्यंतची मंजुरी निधी मिळण्याची खात्री मिळाल्याशिवाय घरी जाणार नाही.